नेमाशक्तीचा या प्लॉटला, हा प्लॉट झाला आहे 38 दिवसाचा. या प्लॉटला आपण नेमाशक्ती 8व्या दिवशी ॲप्लिकेशन केलं आहे एकरी 1 किलोच्या हिशोबाने. तर आपण इथं रूटमध्ये त्याचा डिफरन्स बघू शकता. इथं तुम्हाला रूटमध्ये कुठेही डिफरन्स नाही आहे, सगळ्या रूट सरळ सरळ आहे. इथं सूत्रकृमीचा कुठेही अटॅक नसल्यामुळं इथल्या ह्या सगळ्या रूट तुम्ही बघू शकता, या सगळ्या रूट सरळ सरळ आहे. इथं जर सूत्रकृमीची अडचण असती तर ह्या रूट तुम्हाला वाकड्या तिकड्या किंवा या मुळांवर सूत्रकृमीच्या गाठी तुम्हाला दिसल्या असत्या. दुसरं असं, नेमाशक्तीचं ॲप्लिकेशन झाल्यामुळं ही जमीन खूप मोठ्या प्रमाणात भुसभुशीत आहे. बघा, मी एकदम वरचीवर बोटाने ती मुळी किंवा ती जमीन उकरतोय, बोटाने एकदम आल्हाद आल्हाद तो जमिनीत असलेला नेमाशक्तीमुळं आलेला भुसभुशीतपणा तो आपण इथं बघू शकता. आता नेमाशक्तीचं ॲप्लिकेशन EPN जमिनीतल्या हानिकारक कीटकांना मारण्यासाठी जे नेमाशक्ती काम करतं त्याचा फरक आपल्याला वरती झाडावर दिसेल. तुम्हाला इथं वरती झाडावर कुठेही 38 दिवसाचा प्लॉट झालेला असतानाही नागाळायचं कुठेही इन्फेक्शन दिसणार नाही. दुसरं महत्त्वाचं, ह्या प्लॉटला 15 दिवसाच्या दरम्यान आपण एडिसोल आणि नेमामृतचे डोस खालून केलेले. त्याचा फायदा असा झाला का जो मेन फुटवा आहे झाडाचा, हा मेन फुटवा तर भक्कम निघालेलाच आहे, पण जी त्याचे उपफुटवे, हे उपफुटवेसुद्धा आपण एकदम चांगले बघू शकता आणि प्रत्येक फुटव्यामधून आपल्याला इथं फुलकळीचे पंजे निघताना दिसत आहे. त्यानंतर जेव्हा इथं फुलकळीचे पंजे निघालेले त्यावेळेस या फुलकळीच्या पंजामधून मागे हे फळ सगळं सेट होताना फुलकळीच्या पुढं इथं पानं निघताना किंवा शेंडा निघताना आपल्याला दिसतोय. तर एडिसोल आणि नेमामृत वरून पण याला जेव्हा स्प्रे केला त्यावेळेस हा सर्व फरक आपल्याला प्लॉटमध्ये दिसतोय. आज हे स्प्रे करून आपल्याला 6 ते 7 दिवस झालेले आहे. पानामध्ये आलेला रफनेस, फुलाची झालेली फुलाची निघालेली संख्या आणि त्याच फुलाची झालेली व्यवस्थित सेटिंग, या सर्व गोष्टी आपण इथं बघू शकता या पूर्ण प्लॉटमध्ये. धन्यवाद.